नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कापूस, सोयाबीन, तूर, भाजीपाला पिके, फळ पिकांवर येणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी निंबोळी अर्क फवारला जातो. कडुनिंबाच्या निंबोळ्यांपासून तयार केलेल्या अर्काचा कमी खर्चात पिकांवरील बऱ्याच किडींवर हवा तो परिणाम होतो. मावा, अमेरिकन बोंडअळ्या, तुडतुडे, पाने पोखरणाऱ्या आणि देठ कुरतडणाऱ्या अळ्या, फळमाशा, खोडकिडा अशा अनेक किडींवर निंबोळी अर्क प्रभावी आहे. हा निंबोळी अर्क कसा तयार करायचा याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. निंबोळ्यांपासून निंबोळी अर्क घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवता येतो. निंबोळी अर्क तयार करण्यासाठी आधी निंबोळ्या गोळा करून ठेवणं गरजेचं असतं. आपल्या शेताच्या बांधावर कडुनिंबाची भरपूर झाडे असतातच. या कडुनिंबाच्या पिकलेल्या निंबोळ्या मे महिन्याच्या शेवटी तसंच जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडण्याच्या अगोदर गोळा करून चांगल्या वाळवून स्वच्छ करून ठेवाव्यात. ज्यावेळी पिकावर फवारणी करायची आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी लागणाऱ्या आवश्यक तेवढ्या निंबोळ्या घेऊन कुटून बारीक कराव्यात. 5 किलो निंबोळीचा चुरा 9 लिटर पाण्यात फवारणीच्या अगोदरच्या दिवशी भिजत टाकावा. याशिवाय 1 लिटर पाण्यात 100 ग्रॅम साबणाचा चुरा वेगळा भिजत घालावा. दुसऱ्या दिवशी निंबोळीचा अर्क कापडातून चांगला गाळून घ्यावा. या अर्कात 1 लिटर पाण्यात तयार केलेलं साबणाचं द्रावण मिसळावं. हा सर्व अर्क एकूण 10 लिटर होईल एवढं पाणी टाकावं. तयार केलेला 1 लिटर अर्क 1 लिटर पाण्यात मिसळून ढवळावा आणि फवारणीसाठी वापरावा. लक्षात ठेवा, निंबोळी अर्क फवारणीच्या दिवशीच तयार करून वापरावा लागतो. निंबोळी अर्काचा किडीवर काय परिणाम होतो? कडुनिंबाच्या बियांमध्ये ॲझॉडिरॅक्टिन हा घटक जास्त प्रमाणात असतो. हे ॲझॉडिरॅक्टिन कीटकनाशकाचं काम करतं. निंबोळी अर्काचा प्रभाव हा वेगवेगळ्या किडींवर वेगवेगळ्या प्रकारे होतो. निंबोळी अर्काची 15 दिवसाच्या अंतराने नियमित फवारणी घेतल्यास काही किडी निंबोळी अर्काच्या वासामुळे दूर जातात, तर काही किडी अर्क फवारल्यामुळे पिकांना खाऊ शकत नाहीत. निंबोळी अर्क किडींच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम करून मादी कीटकांना अंडी घालण्यास प्रतिबंध करते. किडींच्या अंड्यातून बाहेर निघालेल्या अळ्या काही न खाता उपाशी पोटी मरून जातात. अशा प्रकारे जर तुमच्या शेतीच्या बांधावर जर कडुनिंबाची झाडं असतील तर आत्ताच निंबोळ्या गोळा करून ठेवा, म्हणजे त्याचा वापर खरीप हंगामात निंबोळी अर्क तयार करण्यासाठी होईल.